नमस्कार श्रीराम जय राम जय राम जय राम। नमस्कार आज दिनांक पाच जानेवारी श्रीराम जय राम जय राम जय राम। नामस्मरण व एकाग्रता नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही त्याकरिता काय करावे नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात हे खरं त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणं विचार मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत म्हणजेच मनोराज्य करू नये विचार येतील तसे जातीलही तिकडे लक्ष देऊ नये चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे चित्त चंचल आहे त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागतच नाही म्हणून ते नामात गुंतवून ठेवावे नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही आणि नामाशिवाय एकाग्रता होणार नाही या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे म्हणजे आपोआपच एकाग्रता होईल दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते आपल्याला विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणीही एकाग्र होता येणार नाही का म्हणूनच आज विषयाची जितकी आवड आहे तितकीच देवाच्या प्राप्तीबद्दलही आवड ठेवावी म्हणजे आपल्याला त्याच्या ठिकाणी एकाग्र होता येईल एकाग्र होणे म्हणजे त्या ठिकाणी समरस होणे मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून वेगळे राहते का योग केल्याने एकाग्र होता येईल खरे पण जोपर्यंत समाधी आहे तोपर्यंत ती एकाग्रता टिकेल सर्वांभूती भगवद्भाव पाहणे हेच खरे एकाग्रतेचे साधन आहे सर्व ठिकाणी तोच भरलेला आहे असे समजल्यावर द्वैत कुठे होईल आणि जिथे द्वैत गेले तिथे आपोआप एकाग्रता आलीच अशी एकाग्रता साधते तीच खरी समाधी होय मनुष्य अगदी एकटा असला किंवा एकांतात असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो विशेषत विद्वान लोकांना कल्पना जास्तच असतात तेव्हा कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया भगवंत हा दाता आहे त्राता आहे सुख देणारा आहे अशी कल्पना आपण करूया त्यातच खरे हित आहे कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा आणि तिथेच आपले चित्त स्थिर करण्याचा प्रयत्न करावा मन एकाग्र होत नसेल तर न हो पण नामस्मरण मात्र सोडू नये श्रीराम जय राम जय जय राम, राम। बऱ्याच लोकांची साधना करताना ही अडचण असते की त्यांचं मन एकाग्र होत नाही म्हणून महाराज आपल्याला सांगतायत की मुळात आपलं मन हे चंचलच असतं साधना करताना अनेक प्रकारचे विचार आपल्या मनात सातत्याने येत जात राहतात पण म्हणूनच आपण त्या विचारांना कुठलंही महत्त्व देऊ नये त्या विचारांच्या मागे आपण पळू नये ते जसे येतात तसे जातातही म्हणून आपण कुठलेही प्रश्न न मांडता मुळात एकाग्रतेने नाम घ्यावं आणि ज्यावेळी आपण सातत्याने हे नाम घेत राहतो तेव्हाच खरं तर आपल्या मनाची एकाग्रताही साधली जात असते म्हणूनच आपल्या गुरुने जे नाम आपल्याला दिलं आहे ते आपण घ्यावं आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी त्यातला आनंद आणि समाधान यांची अनुभूती आपल्याला व्हावी हीच त्या गुरुचरणी प्रार्थना तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स श्री स्वामी समर्थ जय गुरुदेव